शिवसेना मुख्य नेते व महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार संसदरत्न खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना व शिवचित्रपट सेना यांच्या वतीने झी मराठी वाहिनीवर प्रदर्शित होत असलेल्या लक्ष्मी निवास या मालिकेतील कलाकार पदामामागील कर्मचारी व तंत्रज्ञ यांच्यासाठी वाटप उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते शिवसेना सचिव व शिव चित्रपट सेनेचे अध्यक्ष सुशांत शेला यांच्या संकल्पनेतून या कार्यक्रमात सुमारे अधिक वितरण करण्यात आले सुशांत शेलार म्हणाले की मालिका लोकप्रिय होण्यात पडद्यावर दिसणाऱ्या कलाकाराप्रमाणे पडद्या आठ झाटणाऱ्या शेकडो हातांचेही योगदान मोठे असते अशा कलाकारांची तंत्रज्ञ यांची दखल घेण्याचा प्रयत्न या उपक्रमातून करण्यात आला यावेळी अभिनेत्री हर्षदा खानविलकर अभिनेता तुषार दळवी अभिनेत्री पल्लवी वैद्य अभिनेता निखिल शिर्के अभिनेत्री अक्षय देवधर अभिनेत्री अपूर्वा पुगावकर अभिनेत्री जान्हवी तांबट अभिनेत्री तन्वी कोलते अभिनेता अनुज ठाकरे अभिनेत्री कल्याणी जाधव आदी कलाकारांसह लक्ष्मी निवास मालिकेतील तं, तंत्रज्ञ स्पर्धामागचे कलाकार मोठ्या संख्येने उपस्थित होते

पर ये देते हो ये टाइम राम भाई तुमसे ये चाहिए नहीं रखना है ये कर देना है विजय इधर है चलो नितेश ला नितेश चार ला इधर ला मुझे दादा आशिष देटोफो आशिष आहे फटापटा सर इकडे बघा सर थांब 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 आ, ये ये आ, मला वाटतं हा खूपच छान उपक्रम आहे आणि एकतर कसं आहे की आम्ही ज्या प्रकारे काम करतो बरेच लोक हे लांबून लांबून येतात कधी कधी छत्री विसरली जाते एखादी तुटलेली असते ती रिपेअर करायची राहून जाते आणि मग शूटिंगला वेळेवर तर पोचायचं असतं त्यामुळे बरेच हाल सहन करून भिजत लोक पोचतात तर मला असं वाटतं की सुशांत आणि शिवनेचं शिवसेनेचा हा जो उपक्रम आहे तो खरंच खूप छान आहे की जे कलाकार तुमच्या समोर नसतात पण त्यांच्यामुळे आम्ही तुमच्यासमोर येऊ शकतो अशा कलाकारांना कलाकारांचा विचार करून त्यांना छत्री वाटप करणं आणि आता मगाशी सुशांत म्हणाला की ही छोटी गोष्ट आहे पण मला वाटतं ही छोटी गोष्ट नाही आहे कारण आत्ता माझं मेकअप आर्टिस्ट मला म्हणाला अरे मला एक दुसरी मिळणार बरं आहे का मागच्या वर्षी पण सुशांत सरांनी आमच्या येऊन दिली होती तर त्यांच्याकरता खूप मोठी गोष्ट आहे तर मला असं वाटतं की त्याकरता सुशांतचं संपूर्ण चित्रपट शाखेचं शिवसेना चित्रपट शाखेचं मी अभिनंदन करतो आणि हा उपक्रम असाच चालू राहील अशी आशा करतो भावं काय आता हे काही नवीन नाही आहे कारण मला वाटतं शिवसेना ही अशी गोष्ट आहे की जी त्या त्या वेळेची किती गरज ओळखून मदतीचा हात तुम्ही पुढे करत असतो सो माझे मित्र आणि आपले खूप मोठे कार्यकर्ते सुशांतजी शेलार इथे आहेत आणि मला वाटतं ते असल्यामुळे एकंदरीत चित्रपटसृष्टी नाटक किंवा टेलिव्हिजन मराठीत स्पेशली आम्हाला कुणीतरी आधार आहे असं एक फिलिंग असतं आणि शिंदेसाहेब किंवा सगळी शिवसेनाच मला वाटतं आमच्यासाठी नेहमीच खंबीरपणे उभी असते आणि आजचं जे स्तुत्य कार्य आहे की पावसाच्या दिवसात खरंच ही सगळी जी मंडळी आहेत त्यांच्यासाठी अशी काहीतरी भेट येणं त्यांनाही वाटतं की शिवसेना ही जी इतकी मोठी पॉलिटिकल पार्टी आहे त्यांना आपल्याबद्दल काहीतरी वाटते आणि मला वाटतं ही भावना जेव्हा एखादी पॉलिटिकल पार्टी लोकांच्या मनापर्यंत आणते त्याच्यापेक्षा मोठं काही नाही सो खूप खूप आभार तुमचा आणि येस असंच कार्य तुम्ही करत आलेलं आहात करत राहाल आणि नमस्कार आणि थँक्यू खूप खूप आभार वाटप केलेलं आहे पण अजून असं काही भरू काम कार्य तुमच्या चित्तपट सेनेसारखे लोकांसाठी होणार आहे का तुमच्या कलाकारासाठी किंवा द्याक्षेससाठी मला असं वाटतं की आपण तीनशे पासष्ट दिवस या सगळ्या कलाकारांसाठी काम करत असतो प्रत्येक वेळेला त्याची जाहिरात करणं किंवा पब्लिसिटी करणं हे मला माझ्या तत्त्वात बसत नाही पण आज तुम्ही कुठल्याही मराठी कलाकाराला विचारलं तर चोवीस तास फोन ऑन आन असतो आणि ज्यांना ज्यांना माहिती आहे की कुठे हॉस्पिटल असेल किंवा शाळेच्या काही गोष्टी असतील कॉलेजच्या काही गोष्टी असतील कुठे अडी अडचण आड़ असेल तिथे चित्रपट सेनेचे से प्रत्येक कार्यकर्ते प्रत्येक पदाधिकारी हे मदतीसाठी धावून जातात आणि नुसताच हा उपक्रम नाही तर चिरायूच्या माध्यमातून पडद्यामागच्या कलाकारांचं सन्मान सुद्धा गुढीपाडव्याच्या निमित्ताने आपण करतो आणि वैद्यकीय मदत कक्षाच्या वतीने पण आपण कलाकारांना पडद्यामागच्या कलाकारांना विविध गोष्टींची मदत करत असतो ही फक्त एक औपचारिकता आहे आणि मला असं वाटतं की सन्माननीय एकनाथजी शिंदेसाहेब यांनी मुख्यमंत्री असताना गेल्या अडीच तीन वर्षामध्ये जे काही काम केलं आहे ते सर्वश्रुत आहे त्याच्यामुळे मी वेगळं ठाण्यात येऊन सांगणं हे म्हणजे फारच सगळ्यांनाच महाराष्ट्रात माहिती आहे अख्ख्या महाराष्ट्राने त्यांना सगळ्या लाडक्या बहिणींचं लाडका भाऊ म्हणून संबोधलं जातं आणि ज्यांना चित्रपट कलाकारांविषयी किती प्रेम आहे आपण वर्षावरती ज्या पद्धतीने कलाकार मंडळी गणपतीची आरती करायला येतात हे आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे मग ते बॉलिवूडमधले कराट बॉलिवूडमधले कलाकार असतील मराठी चित्रपटसृष्टीतील कलाकार असतील त्यांचं विशेष प्रेम आहे आणि ही एक त्यांच्या वतीनं ही एक भेट पडद्यामागच्या कलाकारांना शिवसेनेच्या वतीनं आणि शिवचित्रपट सेनेच्या वतीनं देण्यात आली आहे आणि त्याचा सगळ्यांनी आपुलकीने स्वीकार केला त्याबद्दल मी सगळ्या आमच्या पडद्यामागच्या कलाकारांचं मनापासून आभार खूप कलाकार आणि त्यानंतर चित्रपट सिनेमध्ये जेव्हा त्याचा प्रवेश झाला आणि त्या तेव्हापासून आत्तापर्यंतची त्याची कामं म्हणजे त्यांनी जे जे उपक्रम हातात घेतलेत ते सक्सेसफुल झाले आणि फक्त आत्ताच्या ह्या सेटवरती नाही मी त्या फिल्म सिटीलासुद्धा तो एकदा सेटवर आला होता तिथेही त्यांनी येऊन भेट दिली होती आणि बॅकस्टेजचे जे कलाकार असतात त्यांच्या काय का गरजा आहेत ह्या जाणून ते त्याच्यावरती काम करतात म्हणजे काही जण असतात की नुकतंच बघतात आणि अच्छा अच्छा गरज आहे का उभी पण त्याचं तसं नाही आहे म्हणजे त्यांनी अगदी हिरिरीने सगळं शेवटपर्यंत सगळ्यांपर्यंत पोहोचलं पाहिजे ही जबाबदारी घेऊन ते काम करतात चिरायूचा पण आत्ता उल्लेख केला त्याबद्दल पण मला बोलायचं बोलावंचं वाटतं की बॅकस्टेज जे वर्कर्स असतात आणि कलाकार असतात त्यांचं मान कधीच होत नाही पण शिवसेनेच्या वतीने चित्रपट चित्रपट सेनेच्या वतीने शेलार मामा फाउंडेशन यांच्या अंतर्गत ते हा उपक्रम राबवत असतात आणि तो सक्सेसफुली गेले कित्येक वर्ष कार्यरत आहेत त्यात ते आणि मला म्हणजे मला खरंतर शुभेच्छा द्यायच्या आहेत कारण इतक्या वर्ष जो चालू असलेला उपक्रम आहे तो सक्सेसफुल झाला आणि हा पुढेही सक्सेसफुल होईल त्यासाठी